सा रे म प नि सा म्हणा.
नि सा रे म प नि सा.
येताना कोमल निषाद. सा नि ध प
सा नि ध प
ध म ग रे
ध म ग रे
ग रे सा
ग रे सा.
म्हणा. नि सा रे म प नि सा म्हणा.
नि सा रे म प नि सा.
येताना दुसरा निषाद घ्यायचा. सा नि, हा काळी पट्टी, सा नि ध प,
सा नि ध
आवाज काढा जरा. ध म ग रे
ध म ग रे
ग नि सा.
ग रे सा.
हा सुरुवातीची लाईन काय? रे ग सा रे म प नि नि म्हणा.
रे ग सा रे म प नि नि
सा सा प ध
सा सा प ध
म ग रे रे.
म ग रे
पूर्ण म्हणायचं. रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे
रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे
रे. आता पुढची लाईन. रे ग रे प म ग रे रे.
रे ग रे प म ग रे रे
आता नी जो आहे पुढचा तो कोमल आहे. नी ध ध प म ग रे सा.
नि ध ध
नी ध ध प म ग रे रे.
नि ध ध प म ग रे
नी ध ध प म ग रे रे.
नि ध ध प म ग रे
हा आता दुसरी लाईन परत. रे ग रे प म ग रे रे नी ध ध प म ग रे रे.
रे ग रे प म ग रे रे नि ध प म ग रे
दोन झाल्या का पूर्ण? आता तिसरी कुठे आहे तिसरी? हा नी सा सा प नी सा रे सा.
नि सा सा प नि सा रे सा.
नी सा सा प नी सा रे सा.
नि सा सा प नि सा रे सा.
आता त्यांनी खाली पाय मोडलेला आहे, मग ती कोणची घ्यायचा? काळे, काळी पट्टी. हे बघ. नी ध प ध म ग रे सा.
नि ध प ध म ग रे सा.
पूर्ण म्हणायची लाईन. नी सा सा प नी सा रे सा.
नि सा प नि सा रे सा.
नि ध प ध म ग रे सा.
नि ध प ध म ग रे सा.
रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे.
रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे.
रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे.
रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे.
रे ग रे प म ग रे रे नि ध ध प म ग रे रे.
रे ग रे प म ग रे रे नि ध ध प म ग रे रे.
रे ग रे प म ग रे रे नि ध ध प म ग रे रे.
रे ग रे प म ग रे रे नि ध प प म ग रे रे.
नि सा सा प नि सा रे सा नि ध प ध म ग रे सा.
नि सा सा प नि सा रे सा नि ध प ध म ग रे सा.
नि सा सा प नि सा रे सा नि ध प ध म ग रे सा.
नि सा सा प नि सा रे सा नि ध प ध म ग रे सा.
रे ग म्हणा रे ग सा रे
सा म प नि नि सा सा प ध म ग रे.
म्हणा.
रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे.
पुढे
रे ग रे प म ग रे रे नि ध ध प म ग रे रे. रे ग रे प म ग रे रे नि ध प म ग रे रे.
पुढे.
नि सा सा प नि सा रे सा नि ध प ध म ग रे सा. नि सा सा प नि सा रे सा नि ध प ध म ग रे सा. रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे. रे ग सा रे म प नि नि सा सा प ध म ग रे रे.